Hello guys, hi, welcome to my YouTube channel. हा माझा बबडू, ह्याला मी रात्री घेऊन झोपते, मग खूप छान वाटतं. बघा ना केवढा रागाने बघतोय, मला खूप आवडतो. गाईज, मी तुम्हाला आत्ताच सतर्क करते एक पाचपासून. बघा, अँझायटी जी आहे ना, अँझायटी ते म्हणजे एक टाईपचं घाबरणंच आहे, ठीक आहे. आपण हर गोष्टीला घाबरतो. तर फॉर एक्झाम्पल, मी काही गोष्टीला घाबरते. घाबरणं हेच अँझायटी आहे. म्हणजे मी पहिलं रोड क्रॉस करायला पण घाबरायचे, म्हणजे हे माझ्या पहिल्याच डोक्यात होतं. म्हणजे अजूनही मला रोड क्रॉस करायला भीती वाटते, तर मला अँझायटी होते. मी काही गोष्टी केली की मला अँझायटी होते. मग मी अजून मी बोलते की सगळ्या मुलींना मला बोलायचं आहे, हसू नका, पण आता तुम्ही बोलाल की मी पण केलेलं आहे असं, म्हणजे मी सांगते आता तुम्हाला, लग्न करू नका. बेस्ट, लग्न अजिबात करू नका. तुम्ही, मी तर केलं, ठीक आहे. काही अप्स अँड डाऊन्स असतात मॅरेजेसमध्ये, ठीक आहे. आता मला ते बोलायचं नाही कारण ते माझं पर्सनल मॅटर आहे. तर काही अप्स अँड डाऊन्स असतात मॅरेजेसमध्ये आणि त्याच्यामुळे मला अँझायटी होते, ठीक आहे. तर बेस्ट आहे की तुम्ही लग्न करू नका. आणि जर केलं असेल आणि तुम्हाला असं वाटलं वाटत असेल की तो लाईफ पार्टनर चांगला नाही आहे किंवा त्याच्यामुळे जास्त तुम्हाला टेंशन येतं आहे, तर it's better you leave, सोडून टाका, पुढे जावा. कारण की कसं आहे माहिती आहे की जर त्याच्यामुळे आपल्याला टेंशन येत असेल तर मग त्याला पकडून ठेवून ठेवून बसायची गरज नाही. आता हे मी तुमच्या बाबतीत सांगते, ठीक आहे. तर तुम्ही म्हणाल की तुम्ही मी असं विचार करते, हो मी पण असंच विचार करेन. जर मला जास्त जर टेंशन आलं कोणाचं, माझ्या नवऱ्याचं, ठीक आहे, मला जर टेंशन आलं, मला असं वाटतं की माझ्या नवऱ्यामुळे मला अँझायटी होते, तर मग I have a option, I don't want to continue that relationship ना, मला नाही कंटिन्यू करायची ती रिलेशनशिप. तर मग मी हे तुमच्या तुमच्या सगळ्या म्हणजे सगळ्या पोरींना मी सांगते की बघा, माझं होतं लव्ह मॅरेज, ठीक आहे. माझं आहे लव्ह मॅरेज, होतं नाही, आहे लव्ह मॅरेज. सो मी काय केलं, मी एक स्टेबल मुलगा नाही बघितला. मी बघितला तो फक्त मी बघितलं की हा माझा रिस्पेक्ट करतो, माझ्यावर प्रेम करतो, बस that's it. मी एवढंच बघितलं. हे माझं खरं जे आहे ते सांगते मी, ठीक आहे. आणि मी विचार केलेला की आम्ही दोघंजणं जॉब करू आणि कमवू आम्ही. पण कसं असतं ना, आता मला झाली एन्झायटी. त्या एन्झायटीमुळे शायद मे बी मी एक कारण पकडते, एन्झायटी झाली मग मी जॉब नाही करत आहे. काही माझ्या पण चुका असतील. तर मला झाली एन्झायटी, त्याच्यामुळे मी जॉब नाही करत आहे. तर काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स येतात आमच्यामध्ये, तर भांडणं पण होतात आमची, आम्ही परत बोलायलाही लागतो. तर आम्ही ॲज अ फ्रेंड, आम्ही फ्रेंड्स म्हणून असं राहतो आहे. तर माझा सल्ला घ्याल तर बेस्ट, लग्न करू नका. मी लग्न केले आणि मला थोडं थोडं असं वाटतं मी पछतावते पण आहे, पण मी त्याच्यावर प्रेम करते आणि मी त्याला नाही सोडू शकत, असं आहे. जरी मी त्याला सोडलं तरी शे शायद मे बी मला anxiety होईल, हे पण आहे. तर मी फसली गेली, फसली गेली मी, कारण की तो मला आवडतो. Actually he's a nice guy, असं काहीच नाही. फक्त कसं असतं माहिती आहे, पैसा हे कोणालाही चेंज करू शकतं. सो लग्न करायच्या अगोदर मुलगा सेटल्ड बघा, त्याच्याकडे किती पैसे आहेत ते बघा. तुम्ही पण सेटल्ड असायला पाहिजे त्यासाठी. असं नाही की फक्त मुलगा सेटल्ड बघा, तुम्ही पण केवढे पैसे कमवत आहेत ते बघा. चांगला शिकलेला बघा आणि मग लग्न करा. मी ह्याच्यातलं काहीच नाही बघितलं. मी प्रेम बघितलं, मला रिस्पेक्ट देतो ते बघितलं. मी त्याची फायनान्शियल कंडिशन नाही बघितली. तर त्याला कधी मी विचारलं की तुझी फायनान्शियल कंडिशन काय आहे. मला आवडला, केला, that's it. एक मुमेंट असा पण आलेला की मला असं वाटलं की त्याला मी सोडू का असं, पण मी त्यातली नव्हती. मी नाही सोडलं आणि मला सोडायचाही नाही आहे त्याचा साथ, कारण की मी जर त्याला सोडलं असतं तर बहुतेक मी पण खुश नसती. कारण की मग असं होतं ना की मी धोका दिला त्याला.
तर ठीक आहे ना, मी पैशाच्या पाठी नाही गेली आणि मी खुश आहे की मी पैशाच्या पाठी नाही गेली. मी विचार केला मी स्वतः पैसे कमवेन आणि आम्ही दोघंजणं पैसे कमवू. तर बघू आता कसं होतं आहे. आता चाललं आहे, हा तिसरा वर्ष आहे आम्हाला आमचं लग्न होऊन. तर पण मी सगळ्या पोरींना सांगेन की जर लग्न करायचं आहे तर पहिलं तुम्ही स्टेबल व्हा आणि मग लग्न करा. हा माझा मेसेज आहे सर्व मुलींसाठी. आणि पहिला मुलगा चांगला बघा, कारण की समजा इन फ्युचर तुम्ही जरी मुलगा चांगला बघितला आणि तुम्ही स्टेबल नाही आहात, तुम्ही जर कमवत नाही आहात, ठीक आहे, आणि तुम्हाला मुलगा भेटला आणि आत्ता तो सांभाळतो, नंतर तो नाही सांभाळत आहे तुम्हाला, नंतर तो तुमच्याकडून पैसे मागतो आहे, नंतर तो बेवडा निघाला, नंतर काही निघाला, तर तुम्ही त्याला सोडू तरी शकतात ना. आणि स्वतःच्या पायावर तुम्ही उभा आहे, तुम्ही नोकरी करता, तुम्ही स्वतःचे पैसे स्वतः कमवून तुम्ही राहू शकतात न तुम्हाला मम्मी पप्पांवरती डिपेंड राहायची गरज, कारण की त्यावेळेला तुमच्या मम्मी पप्पाची पण एज झाली असेल. सो तुम्ही तुम तुम्ही पण तिथे स्टेबल व्हा. आता मी तर आहे स्टेबल, माझं क्लासेस आहे. फक्त प्रॉब्लेम हे येतो की मी फक्त रिच मुलग्याला नाही बघितलं. तर ठीक आहे ना, मला अफसोस आहे, ॲक्च्युली मला अफसोस आहे की मी रिच मुलग्याला नाही बघितला, पण ठीक आहे ना, मला माझा नवरा भेटला हेमंत आणि तो माझ्यावर खूप प्रेम करतो आणि तो खूप चांगला आहे मनाने, माझं ध्यान ठेवतो, तो माझ्यावरती लक्ष देतो, माझ्यावरती खूप खूप प्रेम करतो आणि एकदम लहान मुलांसारखं मला जपतो. मला जे पाहिजे ते तो मला आणून देतो आहे. पण पैशाची पण थोडीफार गरज असते गाईस. सं संसार जर चालायचा, संसार संसार जे पण आहे तो जर चालायचा असेल तर तुम्हाला पैशाची गरज लागेल. सो दोघांनी कमवा, मीही कमवते, मी पण क्लासेस घेते, मीही कमवते, तोही कमवतो आहे. पण कुठेतरी असं वाटतं की काही कुठे आता मी जसं मला anxiety होते तर मला टेन टेन डेजनी seven hundred eight hundred rupees द्यायला लागतात. तर कुठेतरी असं वाटतं मला पैशाची कमी होते आणि पैशाची कमी होऊन माझ्याकडे सेविंग नाही राहत. तर मी सगळ्या सगळ्या मुलींना सांगेन की तू तुम्ही चांगलं स्टेबल व्हा, ॲटलिस्ट डिवोर्सच्या नंतर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशावर तरी राहू शकतात ना. सो हाच मेसेज आहे. आता तर काय तुम्हाला लग्न करायचं करा, नाही लग्न करायचं, पण हे मी तुम्हाला सांगते, हे हा फॉर शुअर आहे. लव्ह मॅरेज करा, अरेंज मॅरेज करा, कोणतं पण मॅरेज करा, लग्नानंतर थोड्या दिवसांनी तुम्हाला वाटेल की तुम्ही सिंगल होतात तेच चांगलं होतं.
हे शुअर आहे. लिहून घ्या तुम्ही. मला पण तेच वाटतं. ठीक आहे, पण आता तो भेटला तर एक पार्टनर भेटला आहे की त्याच्यावर फिरायला जाऊ शकतो, त्याच्यावर जेवू शकतो. आता जेवत होतो आपल्या फॅमिलीसोबत पण. पण काही असतात ना गोष्टी ज्या आपण आपल्या पॅरेंट्सला पण नाही सांगू शकत. आपण पा आपल्या पार्टनरशी शेअर करतो. सुख-दुःख काही तर होतं. तर लग्न करायचं आहे ते तुमच्या रिस्कवर करा. ठीक आहे. Like, support, comment. Like, support, comment guys. Support me. Love, love. Bye.